आवडीची बोरे खाये भिल्लणीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. पोहे सुदाम देवाची, पोहे सुदाम देवाची फके मारे कोरडेची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. नमणे उचिष्टात्वा थोडे, नमणे उचिष्टात्वा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. विठ्ठला. गिरिजानंदनं देवं गणेशं गणनायकं सिद्धिबुद्धिप्रदातारं प्रणमामि पुनः पुनः. वंदे सरस्वती देवी वीणा पुस्तकधारिणीं गुरो विद्याप्रदातारं सादरं प्रणमामयम्. नीलभुजं श्यामलं कोमलंगं सीतासमारोपितवामभागं पाणो महाशयकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. पांडुरंगा
करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. प्राप्त प्रसंगी भगवत सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा. आवडीनं त्या भगवंताची भक्ती केल्यानंतर तो भगवंत येतो. आल्यानंतर नुसता येत नाही तर भक्ताचं भाव आणि प्रेम पाहून उष्ट खातो. म्हणून त्याच्यासारखा उदार या जगामध्ये कोणी नाही. फक्त भक्ती करणारा भक्त खरा पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा यांच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या सहकार्याने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष सहावे आणि तुमची आमची भेट झाली, तुम्हा सर्वांचं मला दर्शन झालं. याच्यामध्ये आमचे भागवताचार्य सुरेश महाराज त्यांची आणि आमची भेट झाली याला सावरगाव तांडा गेल्या वर्षी. आणि ह्याच पिरियडमध्ये गेल्या वर्षी माझी तारीख घेतली होती सुरेश महाराजांना बुलढाणा, आणि त्याच वेळेस आलं लॉकडाऊन, कोरोना. मग त्या गेल्या वर्षीची तारीख कॅन्सल. आता ह्या वर्षीची तारीख जर कॅन्सल केली असती तर महाराज बोलले असते बबन महाराजाची तारीख घ्यायची नाही का, तारीख देतो आणि येत नाही. पण बघा, तारीख द्यायचं महाराजाच्या हातामध्ये आहे, घ्यायचं तुमच्या हातामध्ये आहे, पण त्याला निभवायचं काम हे भगवंताच्या हातामध्ये आहे. विठ्ठल, तुमचा उत्साह आणि अंगण पाहिल्यानंतर मी तीनशे एकसष्ट किलोमीटर एवढ्या लांबवरून आलोय आणि सकाळी निघालो, नॉनस्टॉप गाडी इथं आली. पण इथं हे तुमची श्रद्धा आणि प्रेम पाहिलं, माझा थकवा कुठं गेला हे मला माहिती नाही. दुसरी गोष्ट, परमार्थामध्ये गर्दी नको. गव्हर्नमेंट ते सांगतंय आता काय करा, गर्दी नको. गर्दी केल्यावर काय होते, कोरोना बिमारी वाढते. म्हणून असे दिवस वाईट आले का देवाच्या मंदिराला टाळा. आता घराला टाळा लावतो काही विशेष नाही, पण परिस्थिती अशी बिकट निर्माण झाली, मंदिराला टाळा. याचं कारण काय? सगळ्यात हुशार प्राणी जर असेल तर माणूस. पण माणसं राहत नाही नीट, माणसाचं खाणं नीट नाही, पाहणं नीट नाही, वागणं नीट नाही, म्हणून पांडुरंगाला आलाय वीट आणि त्यांनी सोडली करोना महामारी. कार्यक्रम फिट आता. आमचे ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक नारायण महाराज आणि ही सगळी साधू संतांची तुमच्यावर कृपा आहे, म्हणून हे भक्तीचं वातावरण आहे. पांडव किती होते? पाच. हे पाचच पांडव आहे. आता मृदुंगाचार्यांचं तर करावं तेवढं कौतुक थोडं आहे, त्याचं वाजवणं कसं आहे, आणि गायनाचार्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं. का? महाराज एकटा किती हुशार असला पण त्याला गाणारे आणि वाजवणारे नसले महाराज काय करी? महाराजांना काही करता येणार नाही. म्हणून आज तिसरा दिवस आहे ना, चौथा दिवस आहे. तीन दिवस झाले तुम्ही प्रवचन ऐकता, कीर्तन ऐकता, हरिपाठ ऐकता, काकडा ऐकताय. आणि ब्रह्मचारी, कलियुगामध्ये ब्रह्मचारी राहणं एवढं सोपं नाही. आणि मी खूप कथा ऐकल्या भागवताच्या, पण महाराजाच्या मुखातून जर कथा ऐकली, इथं कथा चालू असेल आणि तिकडे माणूस एखादा येऊन झोपला असेल, त्याला झोप येत नाही. आता लोकांचं नाही सांगत, सिंगरवाडीला दोन वर्ष झाली, सावरगाव, घाट सावरगाव, तिथं मी लवकर येतो आणि तिथंही महाराजांची कथा चालू असते. काय ते गाणार आणि काय ते वाजवणार आहे. त्यांचं संगीत ऐकलं तुम्ही किती झोपा, झोप येत नाही. म्हणून न मिळाला नरदेह मिळाला, या जीवाचं कल्याण होतं भगवंताची भक्ती केल्याने. आणि ती भक्तीची ज्ञानगंगा येथे वाहते. चार दिवस झाले. म्हणून आ, राम नाम की लूट है, लूट सके तो अंत समय पछताएगा, प्राण जाएंगे छूट रे भैया, प्राण जाएंगे छूट रे भैया. महाराष्ट्रामध्ये मराठी चालते. काय चालते महाराष्ट्रात? आणि माझा जोर आहे हिंदीवर. आता कधी नाही आलं पाहण्यात आणि ते आलं खाण्यात. मग तुम्ही काय करायचं? आपण काय करतो यांना काही नाही कळत, महाराज लोकांना कळतंय. हिंदीची प्रमाण आली तर तुम्ही नलांना भिडवायचं. विठाला. आज वार बुधवार आहे ना, तुम्हाला बाजार कुठल्या दिवशी भरतो? रविवारी. कुठल्या गावात भरतो बाजार? किनवटला. भाजीपाल्याचा जो बाजार आहे तो आठ दिवसामध्ये भरतो. आणि भाजीपाल्याचा बाजार करायचा आहे तर तुमच्याकडे पैसा पाहिजे. काय पाहिजे? पण हा रामनामाचा जो व्यापार आहे हा आठ दिवसात नाही भरत, बारा महिन्यामध्ये एकदा. तो भाजीपाल्याचा बाजार करायचा आहे तिथं पैसा पाहिजे. हा रामनामाचा व्यापार करायचा इथं पैसा लागत नाही, पुण्य पाहिजे. विठाला. भगवंताचं नाव गोड आहे का कडू आहे? भगवंताचं नाव कसं आहे? गोड आहे. पण जीवाला कसं लागतं? कडू. ज्याच्या पदरी पाप आहे त्याला भगवंताचं नाव गोड आहे पण कडू लागतं. आता सगळ्यात कडू काय आहे सांगा बरं मला? कारलं. कारल्यापेक्षा कडू लिंबाचा पाला, त्याच्यापेक्षा कडू. अरे ज्याला येत नाही भगवंतासाठी रडू त्याच्यासारखा जगात नाही कुणी कडू. विठाला.
माणसं मंदिरात जातात, पाया पडतात, रडतात का? माणसं साधू संतांच्या जवळ येतात, दर्शन घेतात, पण रडतात का? रडू येत नाही का? माणसं दिवसेंदिवस कडू व्हायला लागले. पिकली असेल कडू पण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. घरची माणसं घरात राहत नाही नीट, म्हणून घरच्यांना येतो वीट. साधू संतांचा वीट येतो, साधू संतांचा वीट येत नाही का? त्यांचं राहणं नीट. म्हणून व्यवहारातला दृष्टांत सांगतो. आई घरामध्ये घरकाम करते आणि मुलगा खेळत राहतो. जोपर्यंत मुलगा खेळत राहतो तोपर्यंत आई घरातलं घरकाम करते. पण ज्यावेळेस मुलगा रडायला लागतो त्यावेळेस आई काम करते का? नाही करत. काय करते? हातातलं काम सोडून देते आणि त्या मुलाला घेते. तस मंदिरामध्ये जा आणि त्या देवासाठी रडा. अरे गर्भामध्ये ज्यावेळेस हा जीव होता त्यावेळेस त्या भगवंताला प्रार्थना केली.
एक वेळ करी एक वेळ करी
गायनाचार्य खूप सुंदर गातात, आणि ते गायन ऐकल्यानंतर श्रोत्यांचं मनाचं काय होतंय? समाधान. म्हणून गाणारा सगळ्याला आवडतो, पिणारा घरच्यांना आवडत नाही. म्हणून जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत माप, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत माप. कळून जर केलं मग आहे पाप. आणि वर बसलाय आपल्या सगळ्याचा बाप, तो कुणालाच करत नाही माप. हाफ झाले आता सगळे. एस टी बंद, वारी बंद, सप्ते बंद, हप्ता सुरू. आता सगळं बंद आहे, एकच चालू आहे, नुसतं मारायचं सुरू आहे आता. का याद है तो आबाद और भूल गए तो बर्बाद. म्हणून देवाशी बेईमानी केली. कुणाशी बेईमानी केली? बाहेर जीवाला मातेच्या गर्भामध्ये किती दिवस राहायचंय याचा कालावधी फिक्स आहे. लई राहिलो तो नऊ महिने आणि नऊ दिवस. बाहेर आल्यानंतर किती महिने राहू, किती दिवस राहू याची भरोसा नाही, याची गॅरंटी नाही. म्हणून महात्मे सांगतात, सो काम छोडकर भोजन करिये. किती अर्जंट काम असलं माणूस भोजन विसरतो का? भोजन विसरत नाही. जर लवकर सभा सकाळी पहाटे काम असेल साहेबांना, पत्नी उठते, पत्नी उठते, डबा तयार करून देते आणि पतिदेवाला सांगते, पतिदेव हा डबा घेऊन जा, भूक लागली की काय करा, जेवण करा. सो काम छोडकर भोजन करिये, हजार काम छोडकर स्नान करिये. माणसं सकाळी उठून करतात स्नान आणि टपरीवर जाऊन तोंडात टाकतात घाण, गुटखा, बिडी, सिगारेट, दारू. तुमच्या गावात कोणी दारू पितं काय? हे गाणारे वाजवणारे किती असू द्या, हे सातच दिवस गाणं वाजवणे. ते पेणारे नसल्याशिवाय गावाला शोभा नाही. ते झोपत नाही, सगळ्या गावाला झोपू देत नाही. दूधवाला घरी येतो आणि असं दार वाजवतो, दूधवाला आला. दारू दारूवाला कुणाच्या घरी येतो का? दारूच्या अड्ड्यावर हा जातो आणि मग याला पन्नास फुटाचा रस्ता पुरत नाही. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू राम नाम की प्याली पिले, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून न मिळणारा नरदेह मिळाला आहे, देह मिळाला पण कळाला नाही. म्हणून सो काम छोडकर भोजन करिये, हजार काम छोडकर स्नान करिये, लाख काम छोडकर दान करिये. कारण पैसा बरोबर येत नाही, धर्म बरोबर येत आहे. आणि त्या धर्माची शिकवण साधू संत देतात.
आणि करोडो काम छोडकर सत्संग करिये. माणूस तोच, जैसा संग वैसा रंग. पशु का तो होय पणैया, नर का कुछ ना होय. करणी करे नर तो नर का नारायण हो जाए. माणसाचा काय होतो? देव. पण कधी करणी केली तर. आय साधू संत येऊन सांगतात आणि तुम्ही ऐकताय, धन्यवाद. पण ऐकून काय करा? सोडू नका. ऐका आणि ते आचरणामध्ये आणा. विठ्ठल. भगवंताने अनमोल किमतीचा हा नरदेह दिला. कशासाठी दिला?
देवे दिला देह भजन गोविंदा, देवे दिला देह भजन गोविंदा.
वा.